हे बघा मासे चांगले भेटत आहेत. हो आलो इकडे तुमच्या रानात फिरायला.
खाली बघ बघा. भेटल ना, भेटल भेटल.
हे सर्व चिखल केलेले आहे, मशीनने गेलेले आहे मग नांगराने,
नाही, नांगरात मशीन, आपलं ट्रॅक्टर नाही.
ट्रॅक्टरने नाही. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलो आहे fishing साठी. तर आमचं जवळचंच गाव आहे जावळे, तर त्या गावातीलच माझ्या ओळखीचे काका आहेत, म्हणजे आमचे नातेवाईकच आहेत, तर त्यांच्याबरोबर. तर इकडे बघा काका, तर बघा इकडे हे सर्व पाणी आहे ना, इथे आपण कांडल टाकणार आहोत. तर इकडे आपण पिशवीमध्ये कांडल घेऊन आलेलो आहोत. तर तर मी इकडे असं पहिल्यांदाच आलेलो आहे, मला इकडचं काय जास्त माहिती नाही, म्हणून काकासोबत आहेत. तर बघूया आता काय मासे मिळतात, तुम्हाला दाखवेनच. तर आता पहिलं कांडल टाकून घेऊया.
पण तिकडं हे केलं ना की ह्या बाजून प- पडणार असं आहे.
अच्छा असं आहे.
हो.
तर बघा आता आपण कांडल टाकायला सुरुवात करतोय. काम करूया, पहिला आपण ना कांडल टाकून घेतो आणि नंतरला बोलतो. तर हे बघा इकडे जावळे गावातले पण आले दुसरे मच्छीवाले. काय भेटलं? हे बघा कांडल किती भेटले, चांगले भेटले तरी.
कोपरे कोपरे ते.
त्या गवतातून मासे लपलेले असतात.
हो, ते जरा तिकडून ते येतो मारत मारत.
तर माहिती आहे का इकडे काय करावं लागतं, मासे इकडे या या गवतातून वगैरे ब असतात ना, या पाण्यामध्ये जास्त नसतात, तर आतमध्ये गवतामध्ये थांबलेले असतात. बघा इकडे हे गवत आहे ना त्या पाण्यामध्ये. तर आता काका आहेत ना, ते बघा काठीने असे त्यांना हाकलावं लागतं. काठीने आता तिकडून असे आणतील, आणि आमच्या कांडल तिकडे आहेत, म्हणजे तिकडून मारत मारत आले की तिथे कांडलीमध्ये जातील. तुमच्या कांडली चांगल्या आहेत. हे बघा मासे चांगले भेटत आहेत. सर्व बोईट ना,
हो, बैल आहे.
बोयऱ्या बोयऱ्या मासा.
माझ्यावरती पोहणारे नाहीत, वरचे काय नाही, खा म मळ्याचे आहेत कांडली माझ्या. हां, त्या खाली बसतात. तर आम्हाला किती मासे भेटतात काय माहिती. माझ्या कांड्या आहेत ना, तर त्या सगळ्या अशा खाली बसणार आहेत मळे मळे माशांच्या. तर ते खाली जमिनीला धरून जातात, तर खाली अशा म्हणजे खाली बसतात, पूर्ण आडव्या होतात. तर यासाठी कांड्याला आहेत त्या पोहणारे पाहिजेत, म्हणजे मासा वरून जात नाही. तर माहीत नाही आता आम्हाला काय माहिती. काकांकडे एक कांडेल आहे त्यांची, तशी सांभाळून जा. आपल्या कांडलीमध्ये बघा इथे एक आहे बोयरी बोयरी बोयरी. आणि बघा इकडे अडकले, मोठी आहे ही बघा. काय रे किती भेटली? अरे दोन दोन कांडली घेऊन काय तुम्ही एवढेच एवढेच दोन कांडलीमध्ये एवढीच भेटली?
कांडली नाही बरोबर. वर गोल्या नाही त्यांना, म्हणजे हे नाही, वर बोय नाही, वर बोय पाहिजे होती.
हा आईना वाटतंय तसं बघितल्यासारखं वाटतंय.
वाटतंय ना.
हो. <laughs>
काय नाही.
कांदल असती ते भेटली असती
हो
हम्म.
हिच्यापेक्षा.
तर
मग आता कुठे, आता कुठे, आता घरी घरी.
आता घरी कांडली काय हे नाही होणार.
हे बघा
अरे खरवा की काय हो?
हम्म.
खरबा एक.
अजून चांगली कांदल असती
<laughs>
हो
ना तर
हा
भेटला असता तर.
अजून ह्यावून भेटला असता.
भेटले असते.
अरे पहिला बोलला असं तर तुझे कांडे घेतले असते आम्ही.
चला दादा येतो.
मग पहिले बोलायला नको तुम्ही इथं.
मी बोलला अरे कांडले मी बघितलं नव्हतं ना.
च- चला आई.
हो.
इकडे बघा जावळे गावचं मंदिर आहे, जाखमाता देवी. असा परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूचा. ह्या वाड्यात आहेत वाटतं कोणतरी.
हो ते बैल आहेत दोन्ही या रानातनं.
हम्म.
हा एक बरोबर आहे, तो तिकडे एक आहे शिगोणांचे बैल त्या तिकडे.
इकडे सर्व वाडे आहेत, अगदी जवळ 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 दहा एक वाडे आहेत.
हो
हे बघा, पण आता खाली खाली आहेत. पूर्वी सर्व हे वाडे भरलेले नाही गुरांनी.
हो गुरांनी भरले.
आत्या
लवकर आलं.
लवकर आलं म्हणजे का- काढण्यांचं येत आहे, काढलीच तशा एकदाच टाकायची.
<laughs>
बारीक ना?
नाही, वर त्याला वर पोह पोहत नाही,
बारीक नाही तर पोहणाऱ्या नाही आमच्या कांडली.
हं, हं.
हा, त्या वरची वरती पोहणारा असतं ना
बुडतात ना.
हं.
ते नाही. मलायच्या ना त्या
हा,
हं.
त्या मलायच्या बुडतात खाली, त्या नाही
बरोबर.
होय काय?
चालणार इकडे बोयरे पकडायला.
हम्म, ते कांडीत पण फरक आहे नाही?
हां,
हो, काढलीच फरक आहे.
हम्म.
हे बघ आता एवढे भेटलेत. तर बघा आत्याने इथे जेवण बनवलंय. डाळबी आहे, डाळबीचा रस्सा आणि इकडे तेरी तांदळाची भाकरी.
बोयरीच असेल ना सगळी?
हो, बोलतात.
अर्धा किलो आहे ना?
हम्म, तर बघा एवढे आपल्याला मासे भेटलेले आहेत. <laughs> कमी भेटले ना. हम्म, हम्म.
जाड्या जाड्या होतात कोयऱ्या.
चांगले जाडे जाडे भेटतात.
हम्म, हम्म.
हे काय भरपूर आहेत आत्या, एवढं काय अर्धे तुला ठेव. तर मित्रांनो आता आपण घरी आलेलो आहोत. तर तुम्ही पाहिलेत तर किती मासे भेटले. मी पहिल्यांदाच असं म्हणजे त्या भागामध्ये गेलेलो, तर ते काका होते त्यामुळे त्यांना माहिती आहे तिकडचं आणि ते जातात त्यांचंच गाव त्यामुळे. आणि म्हटलं चला जाऊया, मी पण <clears throat> त्या दिवशी आलेले तेव्हा मी बोललो, म्हटलं आपण एक दिवशी माशांना जाऊया तिकडे, तर मलासुद्धा माहिती पडेल. तर म्हटले ठीक आहे, मग कांडल घेऊन ये, मग आपण जाऊ. तर आपल्या कांडला आहेत त्या असे वरती तरंगणाऱ्या नाही आहेत, त्या खाली बसतात, मळे मासे असतात त्यांच्यासाठीचे आहेत. आपल्या कांड्याला त्या काही कामाला जास्त आल्या नाही, पण भेटले त्याच्यातच मासे जे भेटले ना सगळे, तर ते ह्या आपल्या कांडलीमध्येच भेटले. जर तरंगणारे असते ना तर फुल म्हणजे जवळजवळ दोन तीन किलो भेटले असते. तर काय हरकत नाही, पण आपल्याला जवळजवळ अर्धा किलो मासे भेटले. तर अर्धे आहेत ते मी आत्याला ठेवले, तर आणि मी अर्धे आणले. तर असेच आपण भेटत राहणार आहोत मित्रांनो नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आता ना पुढे खूप इंटरेस्टिंग व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मी पण खूप तुम्हाला बरेच दिवस बोलतोय की बाबा नवनवीन व्हिडिओ बे बघायला भेटतील नवीन लोकांसोबत, तर नक्कीच ते आपण आता सुरुवात करणार आहोत. लवकरच त्या तशा व्हिडिओंची सुरुवात होईल आणि तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच पाहायला आवडतील. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.